Sharad Pawar असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत. कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. तू जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेला त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
हा दावा खोटा आहे असं म्हणता येईल साहेब?
मी खोटा म्हणणार नाही. मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी दोन हजार चार पासून असणारा बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतंय.